नमस्कार. दोन प्रकारच्या शक्तीचा उल्लेख केलेला आहे. एक सकारात्मकता आणि दुसरी नकारात्मकता ऊर्जा असते. या शक्तीचा प्रभाव घरावर आणि घरात उपस्थित लोकांवर पडतो. घरात सकारात्मक ऊर्जा असल्याने सुख, शांती आणि समृद्धीही मिळते, तर नकारात्मकता ऊर्जा ही घर आणि कुटुंबात समस्या निर्माण करते. घरात सकारात्मकता ऊर्जेचा प्रभाव वाढवण्यासाठी काही वास्तू उपाय. वास्तुशास्त्रानुसार काही योग्य दिशा, स्थान याविषयी सांगण्यात आलेले आहेत की सकारात्मकता ऊर्जेचा प्रभाव वाढवण्यासाठी काही उपायही सांगितलेले आहेत की आपल्या जीवनात तसेच घर, कुटुंबासाठी वास्तू महत्त्वाची भूमिका बजावते. नकारात्मकता आणि सकारात्मकता ऊर्जा संतुलित करण्याची यांची सर्वात मोठी भूमिका असते. मात्र सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरात वास्तुदोष आहे की नाही हे कसे कळेल? वास्तुदोष असला तर घराचा कोपरा, योग्य दिशा, ठिकाण काय आहे हे पाहणे महत्त्वाचेच असते. घरातील वास्तुदोषामुळे या समस्या उद्भवतात. संतती प्राप्तीसाठी अडथळा. लग्नाच्या अनेक वर्षानंतरही जर पती पत्नीला मूल होत नसेल तर वास्तुदोषामुळे असू शकते. वास्तुशास्त्रानुसार घरात संतती सुखाची कमतरता किंवा कुटुंबाच्या वाढीमध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही, त्या घराचे मध्यभागी वास्तुदोष असतो असे म्हटलेही जाते. कामाचा सतत खोळंबा. खूप मेहनत करूनही सुद्धा अनेक घरामध्ये काम होत नाही. काही कामे होत असतात, बिघडतात. मग ते काम कितीही कष्टाने केली तरी काही फायदा होत नाही. कोणतेही यश न मिळणे हे घराच्या मध्यभागी असलेल्या वास्तुदोषाशी देखील संबंधित आहे. शौचालय बनवणे किंवा घराच्या मध्यभागी कोणतीही जड वस्तू ठेवल्याने हा दोष निर्माण होतो आणि कामात अडथळेही येतात. आर्थिक संकट. भरपूर पैसा कमवल्यानंतरही पैशाची बचत होत नाही. घरात आर्थिक संकट कायमच असतात. धन संचय न होण्याचे कारण घराच्या नैऋत्य कोपऱ्यात वास्तुदोष आहे. वास्तुशास्त्रानुसार मुख्य दरवाजा किंवा खिडकी नैऋत्य दिशेला असल्याचे दोष निर्माण होतात.
वादविवाद. वास्तुदोषामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये भांडणे किंवा मतभेद देखील असू शकतात. घराच्या उत्तर पश्चिम दिशेला वास्तुदोषामुळे असे घडते. सतत आजारपण. जर कुटुंबात लोक नेहमी आजारी असतील आणि सर्व औषधं, पैसे किंवा मद्यपानावर खर्च होत असतील तर ते घराच्या अग्नी दिशेला वास्तुदोष असू शकते. ही आहे वास्तुदोषाची कारणे. पूजेची खोली दक्षिण पश्चिम कोपऱ्यात असावी. घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यात मास्टर बेडरूम बनवणे. पती पत्नीच्या पलंगाच्या समोर आरसा बनणे. पाण्याची टाकी आणि गॅसची शेगडी किंवा स्टोव्ह एकाच ओळीत ठेवणे. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.